नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या ह्या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 22 फेब्रुवारीला म्हणजेच गुरुवारी आलेली आहे माघी गणेश जयंती. दरवर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला माघी गणेश जयंती ही साजरी केली जाते. पौराणिक कथेनुसार या दिवशी गणपती बाप्पांचा जन्म झाला होता, म्हणून या तिथीला गणेश जयंती असं म्हटलं जातं. त्याचबरोबर ही गणेश जयंती माघ महिन्यामध्ये येते, म्हणून या जयंतीला माघी गणेश जयंती असे सुद्धा म्हटले जाते. या माघी जयंतीला अनेक नावांनी ओळखले जाते. तिला मार्गशुद्ध चतुर्थी तसेच तिलकुंद चतुर्थी, वरद चतुर्थी असं विविध नावांनी संबोधले जाते. आणि या दिवशी गणेश लहरी प्रथम पृथ्वीवर आल्या, म्हणजेच ज्या दिवशी गणेश जन्म झाला तो दिवस होता माघ शुद्ध चतुर्थी. तेव्हापासून गणपतींना चतुर्थीचा संबंध जोडला गेला आहे. माघ शुद्ध चतुर्थी ही गणेश चतुर्थी म्हणून साजरी केली जाते. या तिथीचे वैशिष्ट्य म्हणजे या तिथीला श्री गणेश तत्व हे नेहमीच्या तुलनेने हजार पटीने कार्यरत असते असे धार्मिक मान्यता आहे. म्हणूनच या दिवशी गणपती बाप्पा हे आपल्या सर्व भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी स्वतः पृथ्वीवरती येत असतात आणि म्हणून या दिवशी व्रतासोबतच श्री गणेशांच्या पूजेसोबतच काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. गुरुवारी माघी जयंतीला तुम्ही एक वेळ उपवास नाही केला तरीही चालेल, पण 21 तांदळाचा अत्यंत प्रभावी असा उपाय करा. हा उपाय केल्याने तुमच्या मनातील कितीही कठीण इच्छा असतील तर त्या पूर्ण होतील. बाप्पांच्या कृपेने घरामध्ये भरभराट होईल, दारिद्र्य गरिबी नष्ट होईल. तर असा हा 21 तांदळांचा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला गुरुवारी माघी गणेश जयंतीला करायचा आहे. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला हा शक्य होईल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तो उपाय तुम्ही तुमची इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी करू शकता. आता या माघी गणेश जयंतीला सर्वजण व्रत करत असतात. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण या दिवशी व्रत करतात, कारण या दिवशी व्रताला अनन्यसाधारण महत्त्व आहे. जो व्यक्ती या दिवशी व्रत करून गणपती बाप्पांची पूजा करतो त्या व्यक्तीला गणपती बाप्पांचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्या व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व अडचणी अडथळे दूर होतात. घरामध्ये सुख, समृद्धी आणि शांती नांदते. आरोग्य, धन, संपत्ती लाभते, यशाची प्राप्ती होते, संतान प्राप्ती होते. तसेच म्हणून आपण या दिवशी प्रत्येकजण उपवास करत असतो. तुम्हाला उपवास करताना एक महत्त्वाची गोष्टही लक्षात ठेवायची. तुम्ही या माघी गणेश जयंतीला दिवसभर व्रत करून गणपती बाप्पांची पूजा करायची, परंतु संध्याकाळी चंद्राचे दर्शन तुम्हाला करायचं नाही. इतर वेळी तुम्ही संकष्टीला, विनायक चतुर्थीला व्रत करून चंद्राची पूजा करून हे व्रत सोडतो, परंतु माघी गणेश जयंतीला चंद्राची पूजा करायची नाही किंवा चंद्राचं दर्शनसुद्धा घ्यायचं नाही. फक्त दिवसभर उपवास करायचा, संध्याकाळी गणपती बाप्पांची आरती करून तुम्हाला व्रत जे आहे ते सोडून द्यायचं. शक्य असेल तर या दिवशी चुकूनसुद्धा चंद्राकडे बघू नका, त्याचे वाईट विपरीत परिणाम आपल्याला भोगावे लागतात. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अजूनही तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तर ती मूर्ती आणण्यासाठी हा दिवस अत्यंत सर्वोत्तम मानला जातो. तुम्ही चांदीची, सोन्याची किंवा मग तुम्ही पंचधातूची मूर्ती आणली तरीही चालेल. तर बघा, ही मूर्ती आणल्यानंतर त्यावरती आपल्याला गंगाजलाने अभिषेक करायचा किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आणि ही जी मूर्ती आहे ती आपल्या देवघरामध्ये स्थापित करायची. आणि जर अगोदरच तुमच्या देवघरामध्ये मूर्ती असेल तर तिची तुम्हाला विधिवत पूजा करायची आहे. आता व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 21 तांदळाचा जो उपाय सांगणार आहे तर हा अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. तो भरपूर दिवसापासून बघा तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, प्रत्येकाच्या मनात काही ना काही इच्छा असतात. माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत सगळ्यांच्या मनात इच्छा असतात आणि आपली प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण मेहनत करतो. मेहनतीला नशिबाची साथ मिळावी, मेहनतीला यश मिळावं म्हणून आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा. मग तुमची इच्छा नोकरी प्राप्तीची असेल, धनप्राप्तीबद्दल असेल, मुलांची प्रगती होण्याबाबत असेल, पतीची प्रगती होण्याबाबत असेल, कर्जमुक्ती किंवा जी काही तुमची शारीरिक मानसिक इच्छा असेल ती पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा उपाय जो आहे तो गणेश जयंतीला करू शकता. ज्या पण घरामध्ये हा उपाय केला जातो त्या घराची वर्षभर भरभराट होते. गणपती बाप्पांच्या कृपेने घरातील गरिबी, दरिद्रता ही संपूर्णपणे नष्ट होते. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला या गणेश जयंतीला सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आपल्याला स्वच्छ स्नान करायचं आहे. या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला पांढरे तीळ आणि गंगाजल टाकायचं आणि बघा त्याने आंघोळ करायचं.
कारण या चतुर्थीला तिळ चतुर्थी असे देखील म्हटलं जातं आणि म्हणून तिळाचं महत्त्व खूप जास्त आहे, म्हणून जास्तीत जास्त तिळाचा वापर करायचा. स्वच्छ स्नान करून झालं की गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची. बाप्पांची मूर्ती असेल तर त्यांच्यावर अभिषेक करायचा आणि फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्यायचा. यानंतर एका पाटावरती थोडेसे तांदूळ ठेवायचे आणि यानंतर त्या तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करून त्यावरती गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन करायची. त्यानंतर गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा, दुर्वा अर्पण करायच्या, जास्वंदाची फुलं अर्पण करायची आणि गणपती बाप्पांना तिळगुळाचा जो प्रसाद आहे तो अर्पण करायचा. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आणि यानंतर तुम्ही हा उपाय केला तरी चालेल. जेव्हा तुम्ही अशा विधिवत पद्धतीने बाप्पांची पूजा करता तेव्हा बाप्पा प्रसन्न होतात आणि यानंतर तुम्ही काही उपाय करताना तेव्हा त्या उपायाचं बाप्पांच्या कृपेने शीघ्र फळ प्राप्त होत असतं. आता या दिवशी गणपती बाप्पांना घरातील प्रत्येक व्यक्तीने थोडे थोडे तीळ जे आहे तर ते अर्पण करायचे आणि तीळ अर्पण करत असताना आपली इच्छा व्यक्त करायची. असे म्हटलं जातं की गणेश जयंतीच्या दिवशी आपण बाप्पांना तीळ अर्पण केले आणि इच्छा व्यक्त केली तर ती नक्कीच पूर्ण होते. यामुळे जी मुलं शिक्षण घेणारी आहेत तर ती स्वतः त्यांनी हा उपाय करायचा, त्यांचे जेणेकरून अभ्यासात प्रगती होईल. 21 तांदळाचा हा उपाय करण्यासाठी तुम्हाला अखंड 21 तांदूळ घ्यायचे. तांदूळ घेताना कुठेही ते तुटलेले नसावे, अखंडच घ्या. जर आपण गणपती बाप्पांना तुटलेले तांदूळ अर्पण केले तर आपल्या घरामध्ये गरिबी आणि दरिद्रता येत असते. म्हणून गणपती बाप्पांना ज्या काही वस्तू अर्पण करता तर त्या अखंडच घ्यायच्या. त्यानंतर त्या 21 तांदळावरती तुम्हाला थोडंसं हळद कुंकू टाकायचं आणि ते लाल पिवळे करून घ्यायचे. त्यानंतर बघा, बाप्पांसमोर एक आसन टाकून बसायचं, बाप्पांसमोर एक दिवा लावून घ्यायचा. कारण बघा, कोणताही उपाय आपण दिव्याच्या साक्षीने करतो आणि ती देवापर्यंत आपली पूजा पोहोचवण्याचं काम दिवा करतो. म्हणून आपण दिवा हा सर्वप्रथम लावायचा आणि नंतर या उपायाला सुरुवात करायची. यानंतर 21 अक्षदा तुम्हाला तुमच्या उजव्या हातात घ्यायच्या आणि ओम गणगणपतये नमः, ओम गणगणपतये नमः या मंत्राचा 21 वेळा जप करायचा. यानंतर तुम्हाला 3 वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आणि जर तुम्हाला हे शक्य असेल तर तुम्ही 11, 21 किंवा 101 वेळा सुद्धा करू शकता. परंतु एवढे शक्य नसेल तर किमान 3 वेळा तरी तुम्हाला अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे.
त्यानंतर शेवटी तुम्हाला फलश्रुती म्हणायची आणि 3 वेळा गणपती स्तोत्राचं पठण करायचं. जर तुम्हाला वाचता येत नसेल तर तुम्ही श्रवण केलं तरी चालेल. यानंतर काय करायचं, ज्या अक्षदा आपल्या हातामध्ये आहेत तर त्या हाताची मूठ आपल्याला घट्ट बंद करायची, मनोमन आपली इच्छा व्यक्त करायची बापांच्याकडे आणि इच्छापूर्तीसाठी साकडं घालायचं आणि यानंतर त्यातली एक एक अक्षदा आपल्या उजव्या हातात घेऊन गणपती बाप्पांना अर्पण करायची. अर्पण करत असताना ओम गणगणपतये नमः असं म्हणत इच्छा व्यक्त करायची आणि असं एक एक करून तुम्हाला एक एक अक्षदा बाप्पांना अर्पण करायची. आता एक अक्षदा अर्पण केल्यानंतर मंत्र म्हणायचा, इच्छा व्यक्त करायची आणि पुन्हा दुसरी अक्षदा बाप्पांच्या चरणी अर्पण करायची. अशा पद्धतीने सगळ्या अक्षदा एक एक करून बाप्पांच्या चरणी अर्पण करायच्या. सगळ्या एकदम अर्पण करू नका, कारण प्रत्येक अक्षदाला आपल्याला एक मंत्र म्हणायचा आणि मग ती अर्पण करायची. म्हणून 21 वेळा इच्छा बोलून ही अक्षदा आहे ती बाप्पांना अर्पण करायची. यामुळे बघा आपल्या मनातील किती कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होते, आपल्या कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ मिळत असते.
ही सेवा करता येणार नाही, कारण हा उपाय केल्यानंतर काही वेळाने त्या लवंगा आपल्याला मुलांना खायला द्यायच्या आहेत.
तसेच हा उपाय केल्याने कुंडलीतील सर्व ग्रह मजबूत होतात आणि आपल्याला प्रत्येक कामात यश मिळतं.
लवंगामध्ये प्रचंड दैवी शक्ती असते, बाप्पांचा आशीर्वाद असतो आणि आपण या अभिमंत्रित करून गणपती बाप्पांना त्या अर्पण करतो आणि त्यानंतर त्या मुलांना खायला देतो, तेव्हा मुलांच्या आयुष्यातील सर्व समस्या 100% दूर होतात.
तसेच योगायोगाने ही गणेश जयंती गुरुवारी आलेली, त्यामुळे गुरुवारच्या दिवशी अजून खास काही प्रभावी उपाय सुद्धा केले जातात. जेव्हा असे योग एकत्र येतात तेव्हा सर्वार्थ सिद्धी योग निर्माण होतो आणि या सर्वार्थ सिद्धी योगामध्ये तुम्ही अजून काही उपाय केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात.
हा उपाय केल्याने तुमच्या मुलांमध्ये तुम्हाला अनेक सकारात्मक बदल दिसून येतील. घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय करू नका.
आणि म्हणून तुमच्या घरामध्ये सतत पैशाच्या अडचणी येत असतील, घरामध्ये पैसा टिकत नाही, जिथे तुम्ही 5 रुपये कमवता तिथे तुमचे 100 रुपये खर्च होत असतील तर अशा वेळी तुम्ही 21 तांदूळ घ्यायचे, त्या तांदळावरती हळद कुंकू टाकून अक्षदा तयार करायच्या.
मासिक धर्म असेल तर ती स्त्री सोडून मुलांसाठी घरातील बाकी कोणी हा उपाय करू शकतो. तर हा उपाय तुम्ही उद्या गुरुवारी माघी गणेश जयंतीला नक्की करा. आणि ज्यांच्या घरामध्ये खरंच लहान मुलं शिक्षण घेणारी मुलं आहेत तर त्यांनी हा उपाय नक्की करायचा.
एक लाल रंगाचा कपडा घेऊन त्यावरती तुम्हाला त्या अक्षदा ठेवायच्या आणि बांधायच्या, त्याची पोटली तयार करून तुमच्या देवघरामध्ये माता लक्ष्मीसमोर ठेवायची.
करून बघा आणि हा उपाय केल्यानंतर तुम्हाला स्वतः त्याचा अनुभव जो आहे तो आल्याशिवाय राहणार नाही. तर अत्यंत महत्त्वपूर्ण अशी ही माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती.
त्यानंतर 3 वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं, एक वेळा श्रीसुक्तमचं पठण करायचं आणि आपल्या आर्थिक समस्या दूर होण्यासाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करायची.
व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
यानंतर ही पोटली तिथून उचलायची आणि तुमच्या घरामध्ये जी तिजोरी आहे पैसे ठेवण्याची जागा, तर तिथे तुम्हाला ती पोटली ठेवून द्यायची आहे.
चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथे सेंड करते. उद्या अशाच छानशा व्हिडिओसोबत पुन्हा नव्याने भेटू.
यामुळे आपल्या घरामध्ये भरभराट होईल, दारिद्र्य गरिबी नष्ट होईल, घरातल्या सर्व आर्थिक ज्या समस्या आहेत त्या दूर होतील, घरातील प्रत्येक व्यक्तीची प्रगती होईल, मुलांची प्रगती होईल, घरामध्ये सुख शांती समृद्धी ऐश्वर धनसंपत्ती मिळेल, तसेच आनंद नांदेल.
गणपती बाप्पा मोरया. श्री स्वामी समर्थ.
त्यामुळे हा उपाय गुरुवारी गणेश जयंतीला आवर्जून करायचा आहे. तर बघा, ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर आजच्या व्हिडिओचा इथे सेंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया.